जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्विकली इंट्राडे ट्रेड्स, ज्याला आपण स्काल्पिंग म्हणतो, कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे डिस्कस करणार. यामध्ये आपण दोन प्राइस स्ट्रक्चरचा यूज करणार आहेत, राईट. हा आपला डिमांड अँड सप्लाय सिरीज वरती सहावा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, ठीक आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल. जर तुम्ही बघितले नाही पूर्ण व्हिडिओ तर बघा, कॉन्सेप्ट इम्पॉर्टंट असतो. जर तुम्हाला खरंच मार्केटमध्ये काम करायचं असेल तर लर्निंग इम्पॉर्टंट आहे, राईट. काय अजेंडा असेल आपल्या व्हिडिओचा? रॅली बेस्ड ड्रॉप आणि ड्रॉप बेस्ड ड्रॉप या दोन स्ट्रक्चरचा आपण यूज करणार आहे. हे काय असतं, कसं आयडेंटिफाय करतो, मेकॅनिझम काय असतं, राईट, ते आपण सगळं डिस्कस करूया. 5 मिनिट चार्टवर आपण हे सगळं करणार आहे. Entry Stoploss Target कसं डिसाईड करायचं हे आपण डिस्कस करूया. प्रोसेस फ्लो मी तुम्हाला लिहून देणार, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे, तुमच्या समोर ठेवायचा आहे आणि त्याच पद्धतीने ते आयडेंटिफाय करायचं आहे. चार्टवरती जम्प करूया, जेणेकरून तुम्हाला समजणार की चार्टवरती कसं आयडेंटिफाय करायचं. तुमच्याकडचा असाइनमेंट पण आहे, जे मी तुम्हाला सांगतो ते कसं करायचं आणि कुठे सबमिट करायचं, राईट. चला, सो स्टार्ट करूया. रॅली बेस्ड ड्रॉप आणि ड्रॉप बेस्ड ड्रॉप हे दोन स्ट्रक्चर आपण डिस्कस करणार इथे. सायमल्टेनियसली चार्टवरती कसं शोधायचं, कसं एंट्री घ्यायची, कशी एक्झिट घ्यायची, सगळं डिस्कस करूया. आता रॅली बेस्ड ड्रॉप आणि ड्रॉप बेस्ड ड्रॉप काय आहे मित्रांनो? तुम्ही जर नवीन असाल तर रॅली, बेस आणि ड्रॉप या कॅन्डल्स आहे मित्रांनो, राईट. याला आपण काय केलेलं आहे? अरेंज केलेलं आहे प्रॉपरली आणि अरेंज करून आपण एक सप्लाय स्ट्रक्चर क्रिएट केलं आहे. हे दोन्ही सप्लाय स्ट्रक्चर आहे, ज्यामुळे आपल्याला सेलिंग एंट्री मिळतं. तुम्ही कुठल्याही फॉर्मॅटमध्ये या इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रेड करा, ऑप्शन, फॉरेक्स, फ्युचर, कुठे पण चालणार, राईट. फक्त तुम्हाला समजून घ्यायचंय, थोडी मेहनत करायची आहे. रॅली म्हणजे काय? आधी आपण इंडिव्हिज्युअल कॅन्डल समजून घेऊया. रॅली म्हणजे काय? रॅली म्हणजे अशी कॅन्डल असते ज्याची बॉडी मोठी असते आणि बॉडी ग्रीन असते, राईट. कशापेक्षा मोठी असते? वीक पेक्षा मोठी असते. यामध्ये बायर्सची डॉमिनन्सी असते. ते बेस म्हणजे काय? अपोजिट, बॉडी छोटी, वीक मोठे. कलर मॅटर नाही करत इथे, कारण की ही वॉर कॅन्डल आहे. इथे फक्त बायर्स अँड सेलर्स वॉर करतात, डिसिजन काही निघत नाही. आणि ड्रॉप म्हणजे काय? रेड कॅन्डल रेड कलरची असते, बॉडी मोठी असते, वीक छोटी असते, राईट. अशा पद्धतीने तुम्हाला समजायचं आहे. रॅलीमध्ये बायरची डॉमिनन्सी आणि ड्रॉपमध्ये सेलरची डॉमिनन्सी. ड्रॉप प्राइसला खाली पाडतं, राईट. अशा पद्धतीने या कॅन्डल आयडेंटिफाय करायच्या. जर तुम्ही नवीन असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, व्हिडिओ बघून घ्या, राईट. चला, सो नंतर drop base drop, rally base drop, drop base drop, rally base drop झालं. ड्रॉप बेस ड्रॉप डिस्कस करूया. Drop base drop continuation structure म्हणता याला, कारण की प्राइस खालीच पडते, right. So initially drop candle मध्ये बेस कॅन्डल आणि खाली drop, right. Rally base drop मध्ये इनिशियली रॅली कॅन्डल, नंतर बेस कॅन्डल आणि ड्रॉप. आता हे सप्लाय स्ट्रक्चर काय आहे? कारण की एंडला ड्रॉप आहे, प्राइस पडत आहे ऍट the end. इथे प्राइस वरती गेली आणि पडली, रिव्हर्स, इथे कंटिन्युअसली पडत आहे. लास्टला जी कॅन्डल आहे ना, ते आपल्याला सांगतं की सप्लाय आहे की डिमांड. सो हे काय आहे? सप्लाय स्ट्रक्चर आहे आपलं. हे अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं, राईट? आणि इथे आपल्याला सेलिंग एंट्री मिळणार. कशी मिळणार, कसं एंट्री मार्क करायची डिस्कस करूया. काय मिळणार? सेलिंग एंट्री मिळणार सप्लाय मध्ये, राईट? चला समोर जाऊया. सो एंट्री प्रोसेस काय आहे, कसं टार्गेट, कसं एंट्री आणि कसं स्टॉपलॉस मार्क करायचं ते समजायच्या आधी थोडं याचं मेकॅनिझम या लॉजिक समजून घेऊया. रट्टा मारून काही फायदा नाहीये, राईट? नीटपणे तुम्हाला जर समजलं तर तुम्ही कधी पण यूज करू शकता. डिमांड अँड सप्लाय कॉन्सेप्ट असा आहे का कुठल्याही टाइम फ्रेम मध्ये कुठे पण चालतो. हा कुठल्या इंडिकेटर सारखा नाही की 5 मिनिटात लावा, 10 मिनिटात लावा, 15 मिनिटात लावा. तुमच्या रिक्वेस्ट मी हा टाइम फ्रेमवर व्हिडिओ बनवत आहे, राईट? चला, सो रॅली बेस्ड ड्रॉप काय झालं? रॅलीने प्राइस बायसनी वरती घेऊन गेले. नंतर काय वॉर झालं. वॉर झाल्यानंतर डिसिजन झालं की खाली प्राइस पडायची. आधी प्राइस पडायला ड्रॉपने प्राइस खाली पडली. प्राइस पडायला कोण रिस्पॉन्सिबल आहे? सेलर्स. सो प्राइस इझिली खाली नाही पडत, कारण की बायर्स आणि सेलर्स हे सगळे फाईट करत होते इथे आधी, राईट? सो इथे काय झालं, सेलर्सना इंटेन्शनली प्राइस खाली पडायची होती. सो सेलर्स काय करणार, ह्यूज क्वांटिटी इथे टाकणार, ऑर्डर्स टाकणार आणि त्यामुळे काय झालं, प्राइस खाली पडली. आता जेव्हा ह्यूज क्वांटिटी इथे टाकली, राईट, त्यावेळेस सगळे ऑर्डर एक्झिक्यूट नाही होणार, काही ना काही पेंडिंग राहणार. ती वॉर एरियामध्ये काय राहतात, पेंडिंग राहतात. त्याला आपण काय म्हणतो, पेंडिंग ऑर्डर पण म्हणतो आणि लिक्विडिटी पण म्हणतो. सो हे लिक्विडिटी किंवा पेंडिंग ऑर्डर घेण्याकरता प्राइस काय करतं, काही वेळाने इथे कमबॅक करतं, टॅप करतं आणि आपल्याच डायरेक्शनने आणखी खाली पडतं. म्हणजे काय झालं, इथनं सप्लाय आला. Rally based drop supply structure आहे, राईट? सप्लाय स्ट्रक्चर असल्यामुळे तुम्हाला सप्लाय झोन मिळणार. प्राइस वरती आली की आणखी खाली पडणार. रिट्रासमेंट, याला आपण रिट्रासमेंट, पुल बॅक किंवा रिटेस्ट असं आपण म्हणतो, राईट? सो झोन मार्किंग करता काय करायचं, आपण टूल्स मधनं रेक्टँगल सिलेक्ट करायचा आणि या वॉर कॅन्डलला आहे ना झोन मध्ये टाकून द्यायचं. आता तुम्हाला समजलं असेल की प्राइस कशी येणार, अशी येणार वरती, राईट? सो हा आपला सप्लाय झोन आहे. खालची लाईन काय होणार, एंट्री काय होणार, एंट्री लाईन होणार आणि वरची लाईन काय होणार, स्टॉप लॉस लाईन होणार, अशा पद्धतीने. आणि इथे आली की पडणार, कुठला ऑर्डर टाकायचा डिस्कस करतो, राईट? सो अशा पद्धतीने. आणि ड्रॉप बेस्ड ड्रॉपचं काय मेकॅनिझम आहे मित्रांनो, राईट? मागच्या व्हिडिओमध्ये पण मी एक्सप्लेन केलाय. प्राइस काय झाली, इथं ना वॉर झालं आणि खाली पडली. आणि खाली पडण्याकरता कोण रिस्पॉन्सिबल असणार, सेलर्स. तो सेलर्सने काय केले, इथे ऑर्डर्स टाकले. ऑर्डर्स टाकल्यानंतर ते कम्प्लिटली एक्झिक्यूट नाही होणार, काहीतरी या वॉर एरियामध्ये असणार शिल्लक, ज्याला आपण लिक्विडिटी म्हणतो, राईट? लिक्विडिटी कुठे मिळणार, drop based drop supply structure आहे, सो सप्लाय झोन मध्ये हा सप्लाय झोन झाला. प्राइस काय करणार, कमबॅक करणार इथे.
आणि पडणार. हे सगळं कॉम्बिनेशन सोबत कसं चार्टवर मित्रांनो खूप चांगली ॲक्युरेसी मिळते, राईट. तुम्ही बघाच, आता मी चार्टवरती दाखवतो तुम्हाला आणि तुम्ही घरी पण ट्राय करा, राईट. बिंदास ट्राय करा आणि मला सांगा, कॉमेंट लिहा. तुम्हाला काही पण डाऊट असेल तर लिहायचं कॉमेंटमध्ये, राईट. सो अशा पद्धतीने करूया चार्टवर जम्प, थोडं समजून घ्या. इथे मी झोन मार्किंग नीटपणे तुम्हाला दाखवून देतो की कसं करायचं, राईट. तुम्ही बघू शकता झोन मार्किंग केलं, एंट्री आणि स्टॉप लॉस, राईट. काय म्हणतं प्रोसेस, प्राइस वरती जाणार, इथे जशी आली तशी काय करायचं, तुम्ही इथे लिमिट ऑर्डर टाकून द्यायचा, लिमिट ऑर्डर, आणि मग इथे जाणार, एंट्री टच झाली की एक्झिक्यूट होणार आणि अशा पद्धतीने आपण एक्सपेक्ट करतो की खाली पडणार. इथे पण तसंच, जवळ गेली एंट्री टाकायची, राईट, ऑर्डर टाकायचं, लिमिट ऑर्डर, वरती गेली की खाली पडणार. टार्गेट काय असतं, जिथनं रिटर्न झाली प्राइस, राईट, इथनं रिटर्न झाली, सो हे टार्गेट, राईट. यामध्ये थोडंसं टार्गेटचं समजा असतं, झोन जर मोठा झाला आणि टार्गेट कमी वाटलं तर ट्रेडला नाही जायचं. दुसरं वेट करायचं, खूप सारे चार्ट असतात, राईट, वेट करायचं थोडा वेळ, अशा पद्धतीने, राईट. सो चला आता आपण समोर जाऊया. चार्टवर जम्प होण्याआधी तुम्ही प्रोसेस, मी तुमच्याकडचा प्रोसेस फ्लो बनवलेला आहे, इथे तुम्ही लिहा. चार्टला तुम्ही 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये टाकायचं, राईट. RBD DBD शोधत राहायचे, पण डाऊन ट्रेंड मध्ये शोधायचे, कारण की हे सप्लाय स्ट्रक्चर आहे, राईट. सप्लाय म्हणजे सेलिंग, सेलिंग म्हणजे डाऊन ट्रेंड मध्येच इफेक्टिव्ह असतं, राईट. अगेन्स्ट ट्रेंड नाही शोधायचं. Then नंतर RBD DBD शोधलं की जे पण मिळालं, RBD मिळू शकतं किंवा DBD मिळू शकतं, चार्टवर दाखवतो. तर तो झोन मार्क करायचा, झोन मार्क केलं की टार्गेट डिसाईड करायचा आणि ऑर्डर टाकायचा, वेट करायचं, रिट्रेसमेंट पुल बॅक करता आला की एंट्री तुमची एक्झिक्यूट होणार, that's it. आणि टार्गेटवर बुक करायचं. अशा पद्धतीने प्रोसेस फॉलो लिहा डायरीवर, लिहिला नसेल तर व्हिडिओला थोडा बॅक कराल आणि लिहून घ्या प्रॉपरली, राईट. चला पूर्ण सिरीज बघा मित्रांनो, मजा येणार तुम्हाला, राईट. थोडी बघा मार्केटमध्ये लोक काय करतात, टिप्स घेतात, हे घेतात, ते घेतात, राईट. मेहनत करायची इच्छा नसते तर कसं फळ भेटणार? थोडंसं तर मेहनत शिकावं तर लागणार. एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे. का आपल्या मुलांना आपण चांगल्या स्कूल्समध्ये पाठवतो, चांगल्या कॉलेजेसमध्ये पाठवतो, याचा विचार करायला हवा. आणि इतका सारा पैसा कमावल्यानंतर आपण, राईट, पूर्ण पैसा वेस्ट करून देतो. जे आपण आपल्या फॅमिली करता स्वप्न बघतो ते आपण स्टॉक मार्केटमध्ये विदाऊट लर्निंगने आपण काय करतो, वेस्ट करतो. ते काही यात समजूतदारी नाहीये, समजून घ्या. चला, सो आपलं काम काय आहे आता? आपलं काम हे आहे की आपल्याला रॅली बेस्ड ड्रॉप हे आयडेंटिफाय करायचं आहे, ड्रॉप बेस्ड ड्रॉप आयडेंटिफाय करायचं आहे, राईट. कुठे आहे? चला TVS मोटरचा आधी डिस्कस करूया. चला बघा इथे बघा, डाऊन ट्रेंडच आहे, राईट. इथनं डाऊन ट्रेंडच सुरू झालेला आहे. सो मी काय करतो, रॅली बेस्ड ड्रॉप आणि ड्रॉप बेस्ड ड्रॉप यांचं कॉम्बिनेशन शोधतो, राईट. हे बघा इथे ड्रॉप बेस्ड ड्रॉप आहे, इथे ड्रॉप, हा ड्रॉप, दोन बेसेस, दोन बेसेस, तीन बेसेस, चार बेसेस, किती पण बेसेस होऊ शकतात, 10 पण, राईट. ड्रॉप, अशा पद्धतीने ड्रॉप बेस ड्रॉप शोधलं. आता काय करायचं नेक्स्ट, 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये मी ऑलरेडी टाकलाय मित्रांनो, ठीक आहे. आता काय करायचं की याला आपण झोन मार्किंग करूया. हे बघा, मी बेसला काय केलं, झोन मध्ये टाकून दिलं, बरोबर. वॉरला काय केलं, बेसला झोन मध्ये टाकलं इथे अशा पद्धतीने. सॉरी हा, दिसत नसेल, मी इथे वरती करतो, राईट, अशा पद्धतीने. नंतर काय झालं बघा, इथे क्विकली टच झाला आपल्या झोनला, राईट. झोन एक्सटेंड करतो बघा, म्हणजे आपली एंट्री घेतली त्याने आणि पडायला लागला खाली. That's it, simple, किती सिम्पल आहे. नंतर काय आहे बघूया, drop base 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 आणि ड्रॉप. बघा इथे आणखी क्रिएट झाला drop base drop, drop base base drop, right. त्याला आपण ड्रॉप बेस ड्रॉपच म्हणतो. कुठला पण होऊ शकतं, रॅली बेस ड्रॉप होऊ शकतं, ड्रॉप बेस ड्रॉप, जे क्रिएट होणार त्यामध्ये आपण एंट्री घेणार. याला पण झोन मार्क करतो ड्रॉप बेस ड्रॉपला. बघा इथे सगळे बेस झोन मध्ये टाकले मी, राईट. इमिडिएटली एक्झिक्यूट झाला बघा, इथनं वरती आला झोन मध्ये आणि पडायला लागला, राईट. किती इझी आहे, फक्त तुम्हाला समजायचं आहे रॅली बेस ड्रॉप काय आहे, सप्लाय काय आहे, कसं आहे, काय आहे. व्हिडिओ रिपीट करून बघा, सगळं समजणार, राईट. नंतर drop base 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 आणि ड्रॉप, आणखी नेक्स्ट ड्रॉप बेस ड्रॉपच झाला. मी रॅली बेस ड्रॉप पण दाखवतो, थांबा तुम्ही शांतता ठेवा, राईट. व्हिडिओला लाईक करा, जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. चला, drop base drop, next drop base drop, drop base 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 drop, right. बघा इथे तुम्हाला हे एक मिनिट मध्ये चांगलं दिसणार, जायची गरज नसते. प्राइस मुवमेंट बघा, आला झोन मध्ये आणि पडला, राईट. हा इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, का? कारण की इथे आपल्याला टार्गेट मोठं मिळतं. बघा इथपर्यंत झोन छोटा आणि टार्गेट मोठं, राईट. पण माझं कर्तव्य आहे की सगळ्या गोष्टी तुम्हाला चार्टवर दाखवाव्या लागेल, राईट. आणि घाई करायची मित्राची गरज नाही आहे, राईट. काही काही कॉमेंट एक दोन असे येत आहे, सर याच्यावर व्हिडिओ बनवा. मी बनवणार, सगळे ऑप्शनवर पण बनवणार, फ्युचरवर पण बनवणार, फॉरेक्सवर सगळे व्हिडिओ येणार, राईट. पण काय आहे, एक कॉन्सेप्ट मला पण टाइम काढावा लागतो, सगळ्या कॉन्सेप्ट तुमच्यापर्यंत नीटपर्यंत पोहोचला पाहिजे. तुकड्या तुकड्यामध्ये सांगून काय करू, राईट. ठीक आहे, चालेल. तुम्ही इथे पण बघू शकता. नंतर रॅली बेस ड्रॉप मिळाला, रॅली बेस बेस ड्रॉप. आता याला समजून घ्या, राईट. हे ड्रॉप क्लोज झाल्यानंतर प्राइस झोन मध्ये गेली आणि खाली पडली. बघा किती ब्युटिफुली, राईट. चला इथे पण आहे ट्रेड, पण तो तुम्हाला समजणार नाही. मग आता इथे rally base drop, rally base नाही आहे, इथे रॅली बेस रॅली मिळत आहे, इथे ट्रेड घ्यायचाच नाही आपण, राईट. रॅली बेस रॅली मिळत आहे. आता आपण रॅली बेस ड्रॉप शोधू, राईट. रॅली बेस रॅली, ह्या बघा रॅली बेस ड्रॉप इथे मिळाला, रॅली बेस बेस ड्रॉप, हा ड्रॉप आहे, राईट. इथे झोन मार्क केला, देखा बघा इथे गेला आणि पडला. कशा पद्धतीने ते, म्हणजे प्रत्येक स्ट्रक्चर तुम्ही चार्टवर जा आणि करा प्रॅक्टिस, मजा येणार तुम्हाला, राईट. इथे बघा drop base base drop, right. So छोटासा ड्रॉप आहे, थांबून जा एक मिनिट, छोटासा ड्रॉप आहे, मी पूर्ण वॉर टाकतो झोन मध्ये, काही प्रॉब्लेम नाही, राईट. या ड्रॉप नंतर बघा प्राइस झोन मध्ये गेली आणि पडली, किती ब्युटिफुली एक्झिक्यूट झालेला आहे, राईट. तुम्ही बघू शकता किती मस्त रिवॉर्ड मिळाला, तिथे खाली पडत आहे प्राइस. नंतर इथे बघा, नंतर त्यानंतर इथे ड्रॉप बेस ड्रॉप, राईट? यांनी प्राइस गेली झोनमध्ये. या कॅन्डलला रीड करा, ओपन आणि लो इमिडिएटली, राईट? थोडासा इथे कसं आहे की आपल्याला समजून घ्यायची गरज असते. थांबा एक मिनिट, काय झालं बघू द्या, राईट? सो अशा पद्धतीने हे काम करतात. नंतर इथे या रॅली बेस बेस ड्रॉप, बघा इथे रॅली बेस बेस ड्रॉप, इथे झोन मार्क केला, राईट? सॉरी, बरोबर करतो. हे बघा, टच झाला आणि आपलं टार्गेट अचीव्ह झालेलं आहे. 2-3 वेळा टच झाला. अशा पद्धतीने हे काम करतात. I hope तुम्हाला समजलं असेल. माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ रिपीट करून करून बघा मित्रांनो, माझे सिरीज बघा. कोणी तुम्हाला हा ना म्हणजे अशा पद्धतीने सांगणार नाही कोणी पण की कसं करायचं, काय करायचं, काय लॉजिक असते, कोणालाच माहित नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. चला इथे शोधूया रॅली बेस ड्रॉप, राईट? इथनं काय झालं, प्राइस या कॅन्डल नंतर बघा झोन मध्ये गेली. इथे बेसला झोन मार्क केला आपण, यानंतर इमिडिएटली झोन आणि डाऊन, राईट? अशा पद्धतीने, राईट? नंतर इथे या rally base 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 base, इतके बेसेस आणि ड्रॉप सप्लाय. सो इथे बघा इमिडिएटली या कॅन्डल नंतर प्राइस झोन मध्ये गेली आणि हँडसम फॉल आलेला आहे. तो फॉल येता येता मित्रांनो थोडं इथे लक्ष द्या. तो फॉल येता येता पण इथे तुम्ही बघा इथे, राईट, इथे काय झालेलं आहे, आणखी स्ट्रक्चर क्रिएट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता rally base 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 आणि ड्रॉप, हे बघा, राईट? आणखी इमिडिएटली झोन मध्ये गेला आणि डाऊन. त्याच्यानंतर बघा rally base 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 drop, आणखी झोन मार्क होतो इथे बघा, झोनला टच केला आणि डाऊन, राईट? सो अशा पद्धतीने हे ब्युटिफुली काम करतात मित्रांनो, फक्त तुम्हाला समजण्याची गरज असते. इथे बघा rally base base drop, right? हे बघा, राईट, इथे गेला आणि डाऊन अशा पद्धतीने, राईट? सो ऑलमोस्ट आपण जे पण कंटिन्युअसली बघत आहे, बघा कसा पडला, जे पण कंटिन्युअसली इथे बघत आहे ते सगळेच तुम्हाला इथे रिवॉर्ड देत आहे, राईट? I hope तुम्हाला समजलेलं असेल, राईट? सो अशा पद्धतीने हे काम करतात, राईट? नीटपणे व्हिडिओ बघा, रिपीट करू करू बघा, राईट? इतकीच रिक्वेस्ट करू शकतो, तुम्ही कशाच्या मागे धावू नका आणि तुमचा पैसा बर्बाद करू नका. जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत एंट्रीच नका घेऊ मार्केटमध्ये, काही फायदा नाही त्यामध्ये. हवे असेल तर तुम्ही इथे IPL वगैरे येते ना, ते खेळा, लुडो खेळा, रमी खेळा, राईट? जर तुम्हाला एक्साइटमेंट पाहिजे असेल तर ट्रेडिंगमध्ये नको जाऊ आणि ट्रेडिंगला म्हणजे बट्टा लावू नका तुम्ही, राईट? काय करायचं आहे तुम्हाला घरी, काय करायचं, होमवर्क करायचं, RBD आणि DBD 10-10 structure identify करायचे ट्रेंड सोबत, कुठलाही चार्ट घ्या, काही पण घ्या आणि तुम्हाला रिॲक्शन बघायचे आहे, राईट? आणि मित्रांनो ऍटलीस्ट जय जय श्री स्वामी समर्थ तरी मेन्शन करत जा कॉमेंटमध्ये. इतकी मेहनत घेतो मी तुमच्याकरता व्हिडिओ बनवण्याकरता, तुम्ही ते पण मेन्शन नाही करत, राईट? आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तरी करत जा. काय तुम्ही पण थोडीशी एनर्जी मिळते मला. 5000 सबस्क्रायबर झाले की आपण लाईव्ह करणार आहे, विसरू नका. ठीक आहे. सो फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत व्हिडिओला डिस्कस करा, फ्लो प्रोसेस फ्लो फॉलो करा. ठीक आहे. पुल बॅक चेक करा आणि तुमच्या मॅक्झिमम फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत तुम्ही शेअर करा व्हिडिओ. ठीक आहे. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओ मी स्वतः बनवतो, thank you बोलतो, पण तुम्ही मला कधीच thank you वगैरे कॉमेंट वगैरे लिहितात, काही काही लिहितात, मी त्याबद्दल काही नाही. तुम्हाला काही पण डाऊट असेल लिहायचं विसरू नका, बिंदास लिहा, मी कलेक्ट करतो डाऊट आणि त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. राईट. वीकली आता मी 2 व्हिडिओ चालू केलेले आहे, माझा जेवढा स्टॅमिना आहे तेवढाच बनवू शकतो, समजून घ्या, थोडं सावकाश शांतता ठेवा. राईट. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांसोबत, जास्तीत जास्त टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जर तुम्ही दाबलेला नसेल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. राईट. वीकली 2 व्हिडिओ चालू झालेले आहे आपले. चला तर आता इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.